अमरावतीत रमाबाई आंबेडकर घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांची हाल अपेष्टा वाढल्या आहेत. पहिल्या टप्प्यात घरकुलाचा निधी मिळाला असला तरी दुसऱ्या टप्प्याचा निधी अद्याप मिळाला नाही. आज या तातडीच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात लाभार्थ्यांनी थेट भीक मागो आंदोलन केले.
अमरावती शहरातील हजारो रमाई आंबेडकर घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना शासनाकडून पहिल्या टप्प्याचा निधी उपलब्ध झाला होता, परंतु कित्येक महिने उलटूनही दुसऱ्या टप्प्याचा निधी मिळालेला नाही. त्यामुळे घरकुल बांधकाम निधी अभावी ठप्प झाले असून अनेकांचे घरकुल अर्धवट अवस्थेत पडून आहेत. तोंडावर पावसाळा असूनही लाभार्थी कुटुंबांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अनेक जण घरकुलावरच अवलंबून असून त्यांची राहण्याची समस्या तीव्र झाली आहे. या पार्श्वभूमीवर लाभार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन देत भीक मांगो आंदोलन केले. हातात रिकामे भांडे, ताटली घेऊन आम्हाला घरासाठी निधी द्या अशी मागणी लाभार्थ्यांनी केली. लाभार्थ्यांचे म्हणणे आहे की शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष घालावे आणि तातडीने दुसऱ्या टप्प्याचा निधी मंजूर करावा, अन्यथा लढा अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा आंदोलकांनी दिलाय.
रमाबाई घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांचे आंदोलन हे शासनाच्या दुर्लक्षाविरोधातली आक्रोशाची हाक आहे. शासनाने तातडीने निधी उपलब्ध करून दिला नाही तर हे आंदोलन आणखी मोठे होण्याची शक्यता नाकारता येत नाही.